दगड मारून घ्यायचे, हल्ला करून घ्यायचे, तर कोणाला टाईम हल्ला हल्ला करायला?
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
आमच्या पुढे सध्या शेतकऱ्याच्या अडीअडचणी महत्वाच्या, त्याच्यामुळं महाराष्ट्रातले मराठवाड्यातल्या सगळ्या मराठा सेवकांना सांगितलंय आम्ही आणि मराठा सेवकांना विनंती पण आहे सगळ्या, जिथं जिथं शेतकरी अडचणीत आहे तिथं तिथं त्यांच्या मदतीला जा. कुणाला पांघरा घातला नसेल ते द्या, कुणाला कपडे नसतील तर द्या, कोणाला तेल मीठ या गोष्टी खाण्याच्या ते धान्य ते द्या. आपण ही छोटे छोटे कामं आपल्या शेतकऱ्यांसाठी करू. त्याच्यामुळे यांच्याकडे आम्हाला या दंगलबाजी लोकांकडे लक्ष द्यायला वेळ नाही आहे. ते प्रसिद्धीसाठी गाड्या फोडून घेते, हल्ले करून घेते, दुसऱ्याचे नाव घेते, पण आम्हाला त्याच्यात वेळ नाही आहे. तुमचं संकट शेतकऱ्याचं आणि त्या कामाची सगळं
पण काही तरुणांनी हल्ला केला आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तर अद्याप तरी तरुण अज्ञात आहे, मात्र साहजिकच त्यांची सुई आरोपांची कुणाकडे वळू शकते हे माहित आहे.
नाही हो. मी सांगितलं तुम्हाला, तर मी आजारी आहे. त्या उपोषणामुळं आणि आम्ही पडलेल्या उपोषणामुळं शरीरात अनेक वेदना आहेत, त्याच्यामुळं ना मी आजारी, मी ॲडमिट, त्यामुळं मला बोलायला जास्तीचा हे होतं, पण मला ते लक्षच नाही द्यायचं ते असल्या लोकांकडे. आणि विचारू पण नका ते असल्या बेकार लोकांकडे आम्हाला लक्ष द्यायला वेळ नाही आहे. गोरगरिबांचं शेतकरी आता इथं खूप संकट आहे, त्या विषयात लक्ष देणं आमच्यासाठी खूप गरजेचं
पण हे ठरवून काही प्लॅनिंग करून होत असेल का?
आहे. त्या विषयात मी सांगितलं ना, या असल्याचं काही खरं नसतं. आम्हाला इथं आता शेतकरी संकटात येते बघायचं, आरक्षणाचा विषय ते बघायचा. ते काय हे असल्या लोकांकडे लक्ष देऊन हे जातीवाद करते किंवा स्वतःची जात सोडून परळीच्या टोळीचं ऐकून मराठीच्या विरोधात काम करायचे आणि स्वतः प्रसिद्धीसाठी दगड मारून घ्यायचे, हल्ला करून घ्यायचे, तर कोणाला टाईम हल्ला हल्ला करायला? कोण टाईम हे असले कोण शिकू करीत असले बरं काय दगड टाकेल कोण.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.